नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी मस्सा म्हणजेच मोस ही जर त्वचेवर असेल तर यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. त्वचेवर म्हणजेच डोळ्यांभोवती, गालावर, मानेवर, हातावर कुठेही जर आपल्याला मोस आलेली असेल तर ही घरच्या घरी कशी काढावी यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी एक छोटासा कांदा घेऊन कट करून घ्यायचा आहे. याप्रमाणे कट करून मिक्सरमध्ये टाकून पाणी न टाकता हे असेच बारीक करून घ्यायचे आहे. याप्रमाणे वाटून हे एका छोट्याशा वाटीमध्ये टाकून नंतर याप्रमाणे एका नेटच्या सॉफ्ट कपड्याने याचे जे रस आहे हे ताजे रस काढून घ्यायचे आहे. व ज्या ठिकाणी आपल्याला मस्सा असेल त्या ठिकाणी याप्रमाणे कॉटन बॉल घेऊन ताजे ताजे रस प्रथम ही स्किन स्वच्छ धुवून कोरडी करून त्यावर याप्रमाणे हे डीप करून ठेवून द्यायचे आहे. आणि ठेवल्यानंतर यावर अलगदपणे टिस्को टेप लावून घ्या आणि डोळ्यांभोवती जर असेल तर हळूवारपणे फक्त याप्रमाणे अलगद हे लावून घ्यायचे आहे. हे जे रस आहे हे डोळ्यांमध्ये जाऊ नये याची काळजी घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला याप्रमाणे लावता येत असेल तर याप्रमाणे देखील तुम्ही ज्या ठिकाणी लावता येत असेल त्या ठिकाणी करू शकतात किंवा फक्त डोळ्यांभोवती असेल तर काळजी घेऊन ताजे रस लावून घ्यायचे आहे. आणि हे असेच किमान एक तास राहू द्या किंवा रात्री झोपण्यापूर्वी करा, सकाळी हे स्वच्छ धुवून घ्या. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याप्रमाणे थोडीसे कोरफड जेल घेऊन, ॲलोवेरा जेल घेऊन अलगदपणे मस्सावर मसाज करून घ्यायची आहे आणि हे असेच राहू द्या. यामुळे सहजतेने आपला मस्सा निघून जातो. परंतु हे आपल्याला कंटिन्यू करायचे आहे. जितका जुना मस्सा असेल, मोस असेल तितका याला वेळ थोडा जास्त द्यावा लागेल. आणि हे नॅचरल असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होऊन सहजतेने मस्सा गळून पडतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.